आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना दिलासा, 12 वर्षानंतर कम्युटेशन वसुली थांबवण्याचा तात्पुरता कोर्टाचा आदेश 20 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठाने निवृत्त टपाल विभागातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारा अंतरिम आदेश दिला आहे. प्रकरणाचा तपशील. सर्व पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ यांनी दिनांक 11/11/2024 रोजी अत्यंत महत्त्वाचा निकाल दिला. या निकालामध्ये त्यांनी 40% विक्रीचा रक्कम 15 वर्ष कपातीऐवजी 12 वर्षपर्यंत करण्यात यावी असा निकाल दिला आहे. तसेच ज्यांची 12 वर्षाच्या पुढे कपात झाली असेल त्यांना व्याजासहित 6% दराने परत करावी असे निर्देशित केले आहे. हे एक सर्व पेन्शनरवर आनंदाची बातमी आहे. 860/2024मध्ये हरियन सास्ते व इतर निवृत्त कर्मचाऱ्यांना याचिका दाखल केली होती. या अर्जदाराने म्हणणे आहे असे होते की त्यांनी निवृत्तीनंतर 40% पेन्शन कम्युटेशन स्वरूपात घेतले आहे. शासन निर्णयानुसार ही वसुली 15 वर्षांनी थांबवली जाते. मात्र ही पाचव्या केंद्रीय वेतन आयोगाने हा कालावधी 15 वर्षावरून 12 वर्ष करण्याची शिफारस केली होती. अर्जदाराचा दावा. निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यूदर मॉर्टेलिटी रेट सतत कमी होत आहे. व्याजदरात मोठी घट झाली असून 2014 ते 2024 या काळात तो 5.40%वरून 6.50%पर्यंत खाली आला आहे. अशा परिस्थितीत शासनाने 12 वर्षे पूर्ण झाल्यानंतर कम्युटेशन वसुली थांबवावी न्यायाधिकरणाचा निर्णय. माननीय सदस्य न्यायमूर्ती MG Shewlikar न्यायिक व श्री संतोष मेहरा प्रशासकीय यांच्या खंडपीठाने अर्जदाराची मागणी मान्य करून तात्पुरता दिलासा दिला आहे. आदेशानुसार ज्यांची निवृत्तीनंतर 12 वर्षे पूर्ण झाली आहेत अशा कर्मचाऱ्यांकडून कम्युटेशनची वसुली केली जाणार नाही. महत्त्वाचे मुद्दे. सर्व अर्जदार टपाल विभागातून निवृत्त झालेले आहेत. त्यांना 40% पेन्शन कम्युटेशन घेतले होते. शासनाने 15 वर्षानंतर वसुली थांबवण्याचा आदेश दिला होता, परंतु 12 वर्षाचा कालावधी ग्राह्य धरला जाणार. ह्या निर्णयामुळे हजारो निवृत्त टपाल कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून अंतिम निर्णय होईपर्यंत हा तात्पुरता आदेश लागू राहील. 15 ऑक्टोबर 2024चा हा महत्त्वपूर्ण कोर्टाचा निर्णय. आपण ह्याविषयी पूर्ण माहिती बघितलेली आहे.